दर्यापूर तालुक्यातील येवदा ग्रामपंचायत सरपंच प्रतिभा माकोडे यांची ग्रामसंवाद सरपंच असोसिएशन महाराष्ट्र राज्य या संघटनेने जिल्हा सरचिटणीस पदावर नियुक्ती करण्यात आली आहे. असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष अजिनाम धामणे पाटील आणि महिला प्रदेशाध्यक्ष कल्याणी राजस यांनी ही नियुक्ती केली आहे. ग्रामसंवाद सरपंच असोसिएशन राज्यातील ग्रामपंचायत सर्वांगीण विकासाकरिता काम करत आहे. असोसिएशनमार्फत सरपंच, उपसरपंच आणि सदस्य यांना त्यांचे अधिकार आणि कर्तव्याची जाणीव करून देऊन शासनाच्या विविध योजना गावातील प्रत्येक घटकापर्यंत पोहोचविण्याचा मुख्य हेतू आहे. ग्रामसंवाद सरपंच असोसिएशनच्या संघटनात्मक वाढीसाठी प्रतिभा माकोडे यांची निवड उपयुक्त ठरेल आणि असोसिएशनने घालून दिलेल्या नियम आणि अटीचे तंतोतंत पालन करेल असा विश्वास या पत्रात व्यक्त करण्यात आला आहे. असोसिएशनचे जिल्हाध्यक्ष गंगाभाऊ खंडारे यांनी सदर नियुक्ती प्रतिभा माकोडे यांना प्रदान केली आहे. त्यांच्या या नियुक्तीबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. अनंत बोबडे, विदर्भ न्यूज, दर्यापूर.